आज जिल्ह्याची D P C ची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा प्रारूप आराखडा त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत गेल्या वेळेपेक्षा यावेळेला आम्ही जवळपास तेराशे चोपन्न कोटी रुपयाचा आराखडा हा शासनाकडे सादर करणार आहोत. शहराचं वाढतं लोकसंख्या, येणारे उद्योग, त्या अनुषंगाने असलेल्या सर्व सुखसोयी उपलब्ध करून देणे, त्यासाठी हा तेराशे चोपन्न कोटीचा आराखडा आम्ही सादर करणार आहोत आणि शासनाला विनंती करणार आहोत. दरवेळेला या जिल्ह्याला कमी निधी देण्यात आलेला आहे. आशिया खंडामध्ये सर्वात वाढणारं, झपाट्याने वाढणारं हे शहर जर असेल आहे तर त्याला हा निधी भरभर दिला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि याला आज उपमुख्यमंत्री अजितदादा बीडच्या पालकमंत्री म्हणून तिथे बैठक घेत आहेत. ते या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सुद्धा त्यांना विनंती करणार आहोत की कोणत्याही प्रकारचा कट न लावता आम्हाला या आमच्या आराखड्याला मंजुरी देण्यात यावी. आजच्या बैठकीमध्ये इतरही विषय चर्चेला गेलेले आहेत. या शहरामध्ये वाढती गुन्हेगारीला आळा कसा बसवायचा, वाळू माफिया जे आहेत, जे ज्यांचं जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्राबल्य वाढत चाललेलं आहे, त्यांना कसं रोखायचं, त्या संदर्भामध्ये असलेले जे कोणी त्यात इन्व्हॉल्व असेल त्यांच्यावर कशी कारवाई करायची, या बाबीच्या सुद्धा चर्चा या ठिकाणी झालेल्या आहे. अनेक आमदारांनी त्यांच्या सूचना त्यांच्या विभागातल्या काय हवंय आणि काय काम केलं नाही यावर त्यांनी चर्चा केली. त्या, त्या बाबतीत सुद्धा अधिकाऱ्यांकडून त्यांच्याबद्दलची माहिती घेण्यात आली. दरवेळेला वेग उत्तर किंवा प्रस्तावित आहे, काम प्रगतीपथावर आहे असे उत्तर नको, तर झालेल्या कामाचा अहवाल हा स्पष्टपणे या बैठकीमध्ये दिला गेला पाहिजे अशा सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा जो प्रश्न आहे, सर्वच आमदारांनी त्याबद्दल एकमत दाखवलेलं आहे.
आता जो पाणी संदर्भामध्ये जो अहवाल शासनाकडे सादर होतोय त्यामध्ये पाणी कपातीचं जे धोरण दाखवलेलं आहे त्याला सर्वांनी विरोध केला आहे आणि सर्वांनी एकमताने या या विरोधात शासनाकडे आपली भूमिका मांडण्यासाठी एकत्रितपणे जाण्याचे सुद्धा कबूल केलेलं आहे. शहरात येणारा उद्योग आणि त्या अनुषंगानं आम्हाला उलट पाण्याची जास्त गरज असताना आमचं पाणी पळवण्याचा काही उद्योग इतर लोक करतायत, त्याला आमचा विरोध या ठिकाणी सर्वच आमदारांनी खासदारांनी दाखवलेला आहे. याच्या सर्व बाबीवर या बैठकीमध्ये चर्चा झाली, अनेक निर्णय घेतले गेले. त्यामध्ये तीस स्कॉर्पिओ, जे वीस स्कॉर्पिओ आम्ही सी पी ऑफिसला देणार आहोत, दहा ग्रामीणला देणार आहोत, या जेणेकरून गुन्हेगारीचं आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो, सगळा कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे, तर त्यांना त्या तेवढ्या सुविधा सुद्धा दिल्या पाहिजे. ते आहे. शाळेमध्ये काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आजही लागले गेलेले नाहीत. मागे जी घटना घडलेली आहे त्याबद्दलचा चौकशी करण्याचे आदेश पुन्हा एकदा शासन पोलीस यंत्रणेला आणि जिल्हा परिषद सीओला देण्यात आलेले आहे. आराखडा आपण जो काही बनवतो दरवेळेला पाहिलं तर एक वर्षभराचा आपल्या प्लॅनिंग असतो. तर आम्ही आता सर्व एक वेगळं प्लॅनिंगच्या हिशोबाने केलेलं आहे की आपण देताना एक पाच वर्षाचा संयुक्तिक मोठा आराखडा तुम्ही आम्हाला सादर करा. पाच वर्षाचं असलेलं प्लॅनिंग काय असलं पाहिजे दर दर वर्षीला. फॉर एक्झाम्पल शाळा बांधणे, हा दरवर्षी काही शाळा बांधतात, मग पुढच्या वर्षी ते हे करतात, तर त्यापैकी एकंदरीत पाच वर्षामधला तो प्रोग्राम असेल, अंगणवाडीचा प्रोग्राम असेल, काही ठिकाणी बंधाऱ्यांचा प्रोग्राम असेल, हे सर्व गोष्टी आपण त्या आराखड्यामध्ये घेणार आहोत. ठीक आहे.
पाण्यासंदर्भातला तुम्ही जे म्हणले ना की अन्याय केला जातोय, तर त्या संदर्भात सविस्तर काय चर्चा झाली आणि काय ठरले आहे?
ज्या कमिटीने अहवाल सादर केला आहे त्या कमिटीच्या अहवालामध्ये अनेक त्रुट्या जाणून बुजून दाखवण्यात आलेल्या आहेत. जायकवाडी धरणाची बाष्पीभवन, पाण्याची बाष्पीभवन होण्याची प्रक्रिया ही जास्त असली पाहिजे. गेल्या वेळे गेल्या वर्षी दोन तीन वर्षाचा जर सगळा जर काढला त्याचा तर साडेसहाशेचा त्याचा पर्सेंटेज आहे बाष्पीभवन होण्याचं.
आणि आता जे ज्या काही त्यांनी काही जो अहवाल सादर केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता इथं पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि तो आकडा त्यांनी तीनशे तीसवर आणला, म्हणजे अर्धी कपात तिथे केल्यामुळं जवळपास पाणी अकरा टक्के पाण्याची वाढ झाली असं त्यांना दाखवायचं आहे. आणि म्हणून पासष्ट टक्क्याचं डायरेक्ट त्यांनी आता सुचवलेली जी काही कपात आहे पुन्हा ती आज सत्तावन्नवर आणलेली. म्हणून हे काही अनेक जगलेऱ्या करून त्यांनी आपलं पाणी पुन्हा अकरा टक्क्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा त्याला आमचा विरोध आहे.
नाही, पण त्याच्यासाठी सरकार पातळीवर प्रेशर, दबाव काय असाल, काय ठरलंय का सगळे आमदार खासदार मिळून?
सर्व आमदार खासदारांनी सर्वांनी एक एकत्रितपणे येऊन आम्ही शासनाकडे आमची भूमिका मांडणार आहोत आणि हा विषय कॅबिनेटमध्ये सुद्धा घेण्याचा मी त्यांना सांगितलेलं आहे की मी कॅबिनेटमध्ये हा विषय सुद्धा लावून धरेन.
तर कालव्यातली गळती आणि बाष्पीभवनाच्या आड लपवून मराठवाड्यात पाणी कपात करण्याची योजना राधाकृष्ण विखेंची आहे असं तुम्हाला वाटतंय का? कारण त्यांनी असं काल म्हणलेलं आहे की धरणांमधलं जी कालव्यांमधली जी फूट आहे त्याच्यामुळे जास्त गळती होते मराठवाड्यात.
नाही, त्यांनी काय म्हणलं, आम्ही आम्ही अहवालाचं आम्हा आम्हाला पण कळतं ना, अहवाल कसा आलेला आहे, अहवाल कसा सादर केलेला आहे, त्यावर आम्ही सविस्तर सर्व इथलचे जे तज्ज्ञ आहेत ज्यांनी आयुष्यभर पाणी या प्रश्नावरच त्यांचं आयुष्यात सगळी माहिती आहे त्यांच्यावर मी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी ते सर्व आम्हाला समजून सांगितलं की यांनी कोणत्या पद्धतीने आपली फसवणूक केली.
जिल्ह्यातल्या गुंडगिरीच्या संदर्भात मागे काही दिवसापूर्वी तुम्ही बोललात, नायनाट करू वगैरे, आज काही त्या नायनाटीच्या संदर्भात विशेषतः जिल्ह्यातल्या काही चर्चा झाली का काय?
जिल्ह्यातल्या गुंडगिरी संदर्भामध्ये पोलीस आयुक्तांना सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलेले ड्रग्स ड्रग्स माफिया, बटन वगैरे वगैरे विकणारे, अवैध क्लब चालवणारे आणि रेती माफिया यांच्यावर सर्वांवर जॉईंटली कलेक्टर आणि पोलीस कमिशनर, ग्रामीण एस पी या तिघांनी मिळून एक कारवाईचं आम्ही एक नियोजन केलेलं आहे. दोन चार दिवसानंतर पुन्हा शहरासाठी पोलीस कमिशनर, कॉर्पोरेशन कमिशनर यांची जॉईंट बैठक सर्व अधिकाऱ्यासहित आम्ही घेणार आहोत. म्हणून आता गुंडागिरी या शहरामध्ये चालू नये. या शहरामध्ये जर गुंडगिरी जर वाढली तर येणाऱ्या उद्योगावर त्याचा परिणाम होतो, तो परिणाम होऊ नये आणि या ठिकाणचे जे खून वगैरे इतर इतर जे काही प्रकार झालेले आहेत गेल्या सहा महिन्यामध्ये त्या ते ते प्रकार पुन्हा होता कामा नये असं स स्पष्ट सूचना मी त्यांना दिलेल्या आहे.